राज्यातील सर्व कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी आनंदाची बातमी. दुपारनंतर सर्व बाजार समितीतील कांद्याचे बाजारभाव त्या ठिकाणी आता जाहीर झाले असून राज्यात सोलापूर बाजार समितीमध्ये कांद्याला सर्वोच्च 2300 रुपयांचा भाव मिळतोय त्या ठिकाणी. यासोबतच त्या ठिकाणी कांद्याची आवक ही घटलेली असून कांद्याचे बाजारभाव हे वाढणार असल्याचा अंदाज व्यापाऱ्यांच्या माध्यमातून त्या ठिकाणी व्यक्त केला जातोय. ते सोलापूरसोबत त्या ठिकाणी लासलगाव बाजार समिती असेल, येवला बाजार समिती असेल, अंदरसूल बाजार समिती असेल, नाशिक बाजार समिती असेल, निफाड बाजार समिती असेल, कळवण असेल, चांदवड असेल, मुंबई असेल, पुणे असेल, अशा महत्त्वाच्या बाजारपेठेमध्ये कांद्याला काय दर मिळतो ते आपण त्या ठिकाणी पाहणार आहोत. सोबतच हे दर जर तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती पाहायचे असतील तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब देखील करा. बघा शेतकरी मित्रांनो, 5 जुलै रोजीचे बाजारभाव आपण पाहतोय. पहिली बाजार समिती या ठिकाणी कोल्हापूर. विक्रमी आवक या ठिकाणी होताना दिसते 2765 क्विंटल. कमीत कमी दर भेटतो या ठिकाणी 500 रुपये, जास्तीत जास्त दर भेटतोय 2100 रुपये प्रति क्विंटल. यानंतरची बाजार समिती ती म्हणजे त्या ठिकाणी सोलापूर. विक्रमी आवक झाली इथं 9132 क्विंटल. कमीत कमी दर भेटतोय कांद्याला 100 रुपये आणि जास्तीत जास्त बाजारभाव भेटतोय कांद्याला 2300 रुपये प्रति क्विंटल. शेतकरी मित्रांनो, यानंतरची ख्यातनाम बाजार समिती ती म्हणजे अकलूज. आवक होते या ठिकाणी 275 क्विंटल. कमीत कमी दर भेटतो या ठिकाणी 200 रुपये, जास्तीत जास्त बाजार भेटतोय कांद्याला अकलूज बाजार समितीमध्ये त्या ठिकाणी 1800 रुपये प्रति क्विंटल. शेतकरी मित्रांनो, यापुढील जी काय बाजार समिती आहे ती आहे त्या ठिकाणी मुंबईचं वाशी मार्केट. आवक झाली बघा 8923 क्विंटल. कमीत कमी दर भेटतो 1100 रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतो कांद्याला 1900 रुपये प्रति क्विंटल. यानंतरची ख्यातनाम बाजार समिती ती म्हणजे त्या ठिकाणी पिंपळगाव बसवंत. विक्रमी आवक या ठिकाणी होताना दिसते 18,000 क्विंटल. कमीत कमी दर भेटतो या ठिकाणी 500 रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटतोय 2070 रुपये प्रति क्विंटल. यापुढील बाजार समिती ती म्हणजे त्या ठिकाणी पुणे. विक्रमी आवक झाली इथं 9094 क्विंटल. कमीत कमी बाजार भेटतो या ठिकाणी 500 रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटतोय 1800 रुपये प्रति क्विंटल. नंबर 1च्या कांद्याला त्या ठिकाणी 20 रुपयाच्या वरती बाजारभाव भेटताना आपल्याला त्या ठिकाणी दिसतोय. यानंतरची बाजार समिती म्हणजे त्या ठिकाणी शिरूर. आवक झाली बघा 1407 क्विंटल. कमीत कमी दर भेटतोय या ठिकाणी 300 रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटतोय 2100 रुपये प्रति क्विंटल. यानंतरची बाजार समिती आहे ती म्हणजे त्या ठिकाणी पारनेर अहिल्यानगर. आवक होताना दिसते या ठिकाणी 5711 क्विंटल. कमीत कमी बाजार भेटतोय या ठिकाणी 200 रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटतोय 2100 रुपये प्रति क्विंटल. शेतकरी मित्रांनो, यानंतरची बाजार समिती ती म्हणजे कळवण. आवक झाली बघा 8050 क्विंटल. कमीत कमी दर भेटतोय या ठिकाणी 600 रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटतोय ही कळवण बाजार समितीमध्ये कांद्याला 1850 रुपये प्रति क्विंटल. शेतकरी मित्रांनो, पुढील जी का बाजार समिती आहे ती म्हणजे त्या ठिकाणी मालेगाव. विक्रमी आवक झाली या ठिकाणी 10,000 क्विंटल. कमीत कमी दर भेटतो या ठिकाणी 450 रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटतो मालेगाव बाजार समितीमध्ये कांद्याला 1806 रुपये प्रति क्विंटल.